<laughs> आता हा प्रवेश जो काय काल आम्ही ऐकतोय काल सुतारवाडीला त्यांच्या पण झाल्या परंतु स्मेल होती काय माहिती नाही परंतु नाना जगताप आणि त्यांचे काही सहकारी होते है। आता हा पाचवा प्रवेश असू शकतो असं मला वाटत आहे आणि राजकारणामध्ये नीतिमत्ता ही काय राहिलेली नाही ज्या पक्षाने उमेदवारी दिली ज्या पक्षाने त्यांना निवडून आणायचं काम केलं कार्यकर्त्यांनी त्याला अजून चार महिने पण झाले नाहीत आणि मग जर त्यांना बदल करायचा आहे त्याला तुम्ही आम्ही कोणच काय रोखू शकत नाही परंतु जे काय जातील तिथं काय होईल काय नाही हे का ना त्यांच्या वडिलांपासून पूर्ण माहिती आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रालाही माहिती आहे की त्यांच्या वडिलांची काय स्थिती झाली आणि काय अवस्था झाली मग ते परतफेड करायला जर जात असतील तर काय माहिती नाही सर रायगडच्या महायुतीमध्ये जो संघर्ष आहे त्या संघर्षाच्या अनुषंगाने ही लिंक जोडली जाऊ शकते हा प्रवेश नाही त्याला आम्ही संघर्ष नाही म्हणत काय आता वेळेला पण आमच्या विरोधात ते सगळे जुटले होते ना त्या संघर्षाला आम्ही सामोरं गेलो आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना दाखवून दिलं की तुम्ही सगळे एकत्र आलात तरी पण इथं एकच शेठ शेठ माध्यमातून तुम्हाला सगळं आव्हान दिलं जाते अशी चर्चा सुरू आहे आता पण दिलं होतं ना पण ते आमच्या कार्यकर्त्यांनी पार पाडलं ना अशा आव्हानं आम्ही गेली चार टर्म घेतले आणि त्याला परतवून पण पर लावले रायगडच पालकमंत्री पदाच काय जे होईल आता त्याची काळजी नको करायला आता रायगडच्या पायथ्याशी आहे त्याच्या पण तयारीमध्ये लागलेत लागले वरचे लोक आणि ते होईल असं आम्हाला आता दिसतंय स्नेह जगताप प्रवेशामुळे रायगडच्या जिल्हा पंचायत आणि पंचायत समितीमध्ये काही वेगळा निर्माण होऊ शकतो का परत नगरपालिका काही नाही काही नाही कारण तिथं स्वतःच्या याला काय करू शकलं आणि ते दुसऱ्या काय आणू शकतात त्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही